Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे माणगाव दौऱ्यावर आले असता सांगली शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन सांगलीतील दलित वस्त्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमची सुधारणा करण्याबाबत चर्चा केली. महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या दलित वस्त्या विकासापासून वंचित आहेत. अनेक नागरी सुविधा इथल्या गोरगरीब नागरिकांना मिळत नाहीत. विशेष करून पिण्याचे पाणी, गटारी, सांडपाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, मोकाट कुत्री, जनावरे या समस्यांनी दलित नागरिक त्रस्त आहेत. दलित वस्त्यामधील नागरिकांचे होणारे हे हाल पाहवत नसल्याने चंडाळे यांनी मंत्री शिरसाट यांची भेट घेऊन या दलित वस्त्या लवकरात लवकर सोयी सुविधांनी परिपूर्ण कराव्यात व नागरिकांचे जीवनमान सुखकर करावे अशा मागण्या मंत्री शिरसाट यांच्याकडे केल्या. आंबेडकर स्टेडियम हे अनेक वर्षापासून सुधारणेच्या प्रतीक्षेत असून या ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधा नाहीत व या ठिकाणी खेळाडूंना लागणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रात्रीच्या वेळी दारू, गांजा तसेच अंमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या लोकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वावर असतो. याबाबतही पोलीस प्रशासनाशी संपर्क करून अशा लोकांचा बंदोबस्त करावा व सामाजिक न्याय विभागाशी निगडीत अनेक वेगवेगळ्या विकास कामाबाबत व प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा केली असता मंत्री शिरसाट यांनी सांगली जिल्ह्याला भरघोस निधी देऊ व सर्व प्रश्न मार्गी लावू व येणाऱ्या काळात सांगली जिल्ह्यासाठी विशेष दौरा करू असे आश्वासन दिले आहे. यावेळी शिवसेनेचे दीपक माने, मोहसिन मुल्ला, सारंग पवार, स्वप्नील मस्कर, राजे अंबी आदी उपस्थित होते.
Audio Jungle.